नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर आजची माझी रेसिपी आहे गावाकडे बनवली जाणारी चिकन करी. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी कढईमध्ये ऑइल घेतलेले आहे. त्यामध्ये कढीपत्ता, 1 चम्मच जिरा आणि त्यामध्ये एक बारीक कट केलेला कांदा, याला मी छानपैकी परतून घेणार आहे. आणि त्यामध्ये मी हा घरी बनवलेला मसाला घालणार आहे. त्याला छानपैकी अशी होऊ द्यायची आहे. आणि यामध्ये आता मी 2 चम्मच मिरची पावडर, 1 चम्मच चिकन करी मसाला, 1 चम्मच चाट मसाला, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चम्मच धनिया पावडर, अर्धा चम्मच हळद, हे सर्व मी यामध्ये घालणार आहे. आणि याला आपण छानपैकी परतून घेणार आहे. थोडं पाणी ॲड करून मिक्स करून घेणार आहे आणि याला तर्री येईपर्यंत छान होऊ द्यायचं आहे. मी ते चिकन शिजवून घेतलेलं आहे आणि याला पण छान तर्री आलेली आहे. तुम्ही बघू शकता छानपैकी तर्री आलेली आहे. आणि यामध्ये आता मी शिजवलेले चिकन घालणार आहे. आणि त्यावर थोडा कोथिंबीर टाकणार आहे. अशा प्रकारे चिकन करी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.